MASHAL हे एकमेव असं चॅनल आहे की जे परखडपणे अभ्यासपूर्ण माहिती वाचकांच्या समोर ठेवतं आणि म्हणूनच लाखो प्रेक्षक हे चॅनल पाहतात आणि प्रश्न विचारतात. आजचा प्रश्न असा विचारला गेलाय की अपक्ष उमेदवार निवडणूक लढवण्याची भाषा ही वारंवार का करतात आणि या निवडणुकीमध्ये खरोखरच बंडखोरी होईल का आणि हे बंडखोर निवडून येतात का? म्हणजे सातत्याने असे प्रश्न विचारले जात आहेत आणि म्हणून आपण त्यावर चर्चा करणार आहोत. खरं तर प्रेक्षकांनी स्वतःच या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. अपक्ष उमेदवार कोण असतात, अपक्ष निवडणूक लढवण्याची भाषा कोण करतात, त्याचा प्रथम आपण अभ्यास करा. आपल्याला सहज लक्षात येईल की ज्यांची उभी राहण्याची अवकात नाही अशीच लोक सातत्याने हूल देत असतात. ही हूल का देतात, त्यांना नेमकं काय हवं असतं, ती कुणाच्या सांगण्यावरून हे सगळे प्रकार करतात किंवा त्यांच्या नेमक्या अपेक्षा काय असतात, ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण अभ्यास केला, त्याची जर उत्तरं मिळवली तर या सगळ्या अपक्ष उमेदवारांचं पितळ हे उघडं पडेल. म्हणजे आपण 2019ची निवडणूक जरी डोळ्यासमोर आणली तरी 48 पैकी पूर्ण राज्यामध्ये एकही अपक्ष निवडून आलेला नाही. म्हणजे नवनीत राणा ह्या अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आल्या असं सांगितलं जातं, प्रत्यक्षात त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुरस्कृत उमेदवार होत्या. अजित पवार यांच्या हट्टापायी राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पाठिंबा दिला, त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला नाही आणि सगळी झाडून मतं जी आहेत ती त्यांच्या पारड्यात टाकली. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्याच उमेदवार होत्या. म्हणजे आत्ताही आपण एक साधं जरी उदाहरण भिवंडीचं घेतलं तर एखादा अपक्ष उमेदवार उभा राहिला आणि महाविकास आघाडी किंवा महायुतीने जर त्यांना पाठिंबा दिला तरच ते निवडून येऊ शकतात. अपक्ष म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघ असेल किंवा पालघर लोकसभा मतदारसंघ असेल, इथे कधीही असे उमेदवार निवडून आलेले नाहीत. जर राजकीय पक्षांना कुठला तरी उमेदवार जर मिळाला नसेल त्यांच्या पक्षातला तर मग दुसरं पॉवरफुल उमेदवार, म्हणजे इकडे बघा तुम्ही राजू शेट्टी असतील, तिकडे त्या नवनीत राणा होत्या, म्हणजे नवनीत राणा तर त्यांनी थेट भाजपमध्ये घेतलंय, त्या भाजपमधून उभ्या राहत आहेत, किंवा बच्चू कडू असतील, असे जे मोठे मातब्बर उमेदवार आहेत ते अपक्ष उभे राहतात आणि त्यांना मग पाठिंबा दिला जातो, त्यावेळेस ते निवडून येऊ शकतात. मात्र हे चिटर लोक जे आहेत, हे चिल्लर लोक जे आहेत, ते अपक्ष उभे का राहतात तर त्याच्या मागची कारणं अनेक असतात. आणि म्हणून या अपक्षांचं पहिल्यांदा आपण विश्लेषण नीट केलं पाहिजे, त्यांचा आपण अभ्यास केला पाहिजे. लोकसभा निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, देशाच्या प्रश्नांवर लढली जाते. तिथे उमेदवार कोण आहे याच्यापेक्षा सत्तेत कोण येणार आहे, म्हणजे आत्ताची यावेळेसची लढाई जी होणार आहे 2024ची, ती राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी ही अशी असणार आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाजपने कोण उमेदवार केला आहे त्याच्याशी लोकांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांच्या दृष्टीने नरेंद्र मोदी हे उमेदवार आहेत, तर विरोधकांच्या दृष्टीने राहुल गांधी हे उमेदवार आहेत. पंतप्रधान पदाची लढाई जी सुरू आहे ती या दोघांमध्ये सुरू आहे आणि त्यांच्यासाठी जो उमेदवार निवडून जाणार आहे तो त्यांना पंतप्रधान करणार आहे. आणि म्हणून देशाच्या प्रश्नांवर लढली जाणारी ही निवडणूक आहे. ती ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ती जिल्हा परिषदची नाही, काही आमदारकीची निवडणूक नाही. आणि म्हणून अपक्षांची इथे कधीही डाळ शिजत नाही. हे नुकताच एक किस्सा घडला. मला एका मित्र जो उमेदवार उभा आहे त्यांनी एक राजकीय विश्लेषक म्हणून मला फोन करून सांगितलं की एक उमेदवार जो आहे तो माझ्याकडनं पैसे मागतोय की मला 10 कोटी रुपये द्या, मी फॉर्म भरणार नाही, मी निवडणूक लढवणार नाही. त्यांनी विचारलं की 10 कोटी कसले द्यायचे? त्यांनी सांगितलं मी खर्च केलाय, मला उभं राहायचं होतं आणि म्हणून मी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे, मतदारसंघामध्ये माझी चांगली हवा तयार केलेली आहे आणि माझा खर्च जो आहे तो आता 10 कोटी झालेला, तुम्ही जर तो दिलात तर मी काही उभा राहणार नाही. तर ह्या उमेदवाराने सांगितलं की मला राजकीय पक्षाचं तिकीट मिळणार होतं, त्याची मला खात्री होती आणि म्हणून मी पण फिरत होतो, मीही मतदारसंघात गेलो होतो. पण निवडणुकीच्या आधी कोणी कोणाला पैसे देत नसतं. म्हणजे प्रत्यक्ष ज्यावेळेस निवडणूक सुरू होते उमेदवार फॉर्म भरतो, पण फॉर्म भरेपर्यंत काय होईल कोणाला काही सांगता येत नाही. म्हणून फॉर्म ज्या दिवशी भरला जातो त्याच्यानंतर फॉर्म काढून घ्यायची जी मुदत असते त्याच्यानंतर जी निवडणूक सुरू होते त्यावेळेस ही लोक पैसे बाहेर काढतात, तोपर्यंत कोणालाही कोणी पैसे देत नाही. तसं तर माझाही एवढा खर्च झालेला नाही, म्हणजे याच्या निम्मे पण खर्च झालेला नाही माझा, किंवा किमान 10% तरी माझा खर्च व्हायला पाहिजे होता. 10 कोटीच्या मागणीप्रमाणे माझा खर्च 1 कोटी तर व्हायला पाहिजे, माझा 1 कोटी झालेला नाही आहे आणि यांचा 10 कोटी कसा काय झाला? म्हणून त्याला मी नाकारलंय. किती द्यायला पाहिजे? तर मी त्यांना सांगितलं की तू योग्य आकडा सांग, मी तुझा मान सन्मान ठेवेन. मग तो 8 वर आला, तो 5 वर आला, आता 2 वर आलाय आणि ती चर्चा थांबली. आता शेवटच्या क्षणापर्यंत तो आकडा 5-25 लाखावर येईल आणि 5-25 लाखामध्ये हे उमेदवार विकले जातील आणि फॉर्म काढून घेतील. म्हणजे काही लोक बार्गेनिंग करतात, माझा एवढा खर्च झालाय, तो मिळवण्याचा प्रयत्न करताय. एका दुसऱ्या उमेदवाराने एका सत्ताधारी राजकीय पक्षाशी संपर्क साधला आणि सांगितलं की मला एवढी एवढी विकास कामं द्या, माझे काही केसेस आहेत त्या रद्द करा, माझ्या चौकशा थांबवा, मी तुमच्या पार्टीला मदत करेन. त्या राजकीय पक्षाचा उमेदवार हुशार होता, त्यांनी सांगितलं की आपण बघूया, चर्चा करूया. उमेदवार हाताला लागत नाही म्हणून राजकीय पक्षाच्या नेत्याला सांगितलं. नेत्यांनी सांगितलं चालेल, आपण त्यावर विचार करूया. प्रत्यक्षात त्या राजकीय पक्षाने आणि उमेदवारांची जेव्हा भेट झाली की हा माणूस आपला असं असं सांगतोय, ते उमेदवारांनी सांगितलं की हा उभा राहिला तर आपल्याला फायदा आहे, कारण याची किती ताकद आहे ती त्याला पण दिसेल आणि त्यांनी जी मतं खाल्ली त्याचा फायदा आपल्याला होईल, त्यामुळे त्याला उभं राहायचं असेल तर राहू द्या, त्याच्यावर कुठल्याही कारवाया करू नका, जरा थोडं सबुरीने घ्या, आपला तो उमेदवार फायदेशीर आहे. म्हणजे अशा पद्धतीनेही अपक्ष उमेदवार उभे केले जातात. म्हणजे आपण ह्या दोन घटना जर बघितल्या तर आपल्या सहज लक्षात येईल की हे अपक्ष उमेदवार कसे उभे राहतात. आता बघा तुम्ही, छोटे स्थानिक जे पक्ष असतात त्यांनी मान्यता मिळवलेली असते, नोंदणी झालेली असते, त्यांची जी निशाणी असते ती निशाणी टिकवण्यासाठी, आपले मतदार टिकवण्यासाठी किंवा आपली शक्ती या मतदारसंघात किती आहे ती आजमावण्यासाठी हे राजकीय पक्ष निवडणुका लढवतात. त्यांना कोणाकडून काही अपेक्षा नसते, ते त्यांचा पक्ष सांभाळतात. अशी जी लोक आहेत ती लोक खऱ्या अर्थाने निवडणूक लढवतात, त्यांचं कोणाशी काही घेणं देणं नसतं. हे छोटे पक्ष यांना निवडणूक लढवावीच लागते. मात्र काही चिटर लोक जे आहेत ही चिटर लोक आधी फुल देतात आणि त्याच्यानंतर पैशांचा किंवा इतर कुठल्या तरी लाभाचा फायदा उकलतात, तडजोड करतात, लढवण्याचं नाटक करतात आणि संधी साधून ते बाजूला होतात. म्हणजे असे अपक्ष उमेदवार अनेक असतात. म्हणजे बऱ्याच वेळा काही कार्यकर्ते जे असतात ते खूप हुशार असतात, त्यांना कुठल्याच पक्षामध्ये स्थान नसतं. म्हणजे बघा आपल्या गावात प्रत्येक गावामध्ये अशी 5-6 पोरं असतात, कुठलीही संघटना आली की त्या संघटनेत सामील होतात, नवीन कुठला पक्ष आला का त्याच्यामध्ये सामील होतात. म्हणजे अगदी मला आठवतं की अरुण गवळींनी एक पक्ष काढला होता, त्या अरुण गवळीच्या पक्षामध्येही अगदी पूर्ण महाराष्ट्रभरातून लोक सामील झाली होती. कोण लोक होती तर ज्यांना कुठल्याही राजकीय पक्षात कोण विचारत नाही आणि आपल्याला काहीतरी मिळेल असं ज्यांना वाटतं अशी लोकही त्या पक्षांमध्ये जातात, त्या संघटनांमध्ये जातात. ह्या लोकांचा उद्देश काय असतो की आता आपल्याला राजकीय पक्ष विचारत नाही जे उमेदवार उभे राहिलेत तर मग आपण या निवडणुकीमध्ये आपलं काम काय, का पैसे तर खायला मिळाले पाहिजेत, पार्ट्या तर केल्या पाहिजेत, कोणाला तरी मूर्ख बनवलं पाहिजे, म्हणून ते ग्रुपने एखाद्या बिंडोक पैसेवाल्याकडे जातात आणि त्याला सांगतात तू उभा राहा, तू 100% निवडून येशील. आता ती लोकसभेची निवडणूक आहे, ती काय ग्रामपंचायत निवडणूक नाहीये, पण तरीही त्याच्याकडे पैसा असतो, हाव भरली जाते आणि त्याला उभं करून पूर्ण सूत्र आपल्या हातात घेऊन त्याला पद्धतशीर लुटलं जातं. म्हणजे त्यालाही माहीत असतं की हा निवडून येणार नाही, पण हा जर उभा राहिला नाही तर आपल्याला कोणातरी काम करावं लागेल.
आणि कोणीही आपल्याला जवळ घेणार नाही, कारण आपली लायकी काय आहे ते आपल्याला माहिती आहे, आपल्याला कोणीच विचारणार नाही, त्याच्यापेक्षा कोणाला तरी हवा भरली पाहिजे. आणि म्हणून ते त्याच्या भोवती फिरतात, त्याला उभं करायला जातात, तूच निवडून येणार, आणि त्याला उभं करतात. ज्या दिवशी निवडणूक संपते त्या दिवशी त्याच्यावर शेंदूर आपटून मोकळे होतात, पसार होतात, तो पडलेला असतो. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा राजकीय गणितं मांडली जातात की कोण उभा राहिला तर मतं खाईल. मग त्याच्याकडे काही कार्यकर्ते हे राजकीय पक्ष पाठवतात, स्वतःच ग्रुपने ग्रुपने रोज 4-5 4-5 गाड्या घेऊन पाठवायच्या, आम्ही तुमच्या बरोबरच आहोत. त्याला वाटतंय की बा तो पक्ष फुटला, त्या पक्षातून लोक एवढी माझ्याकडे आली, मला एवढा पाठिंबा मिळतो, म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी लोक माझ्याकडे येतात. ऍक्च्युली ती जी लोक असतात ना ती हे राजकीय पक्ष मॅनेज करून पाठवतात. सांगतात आम्ही तुमच्या, त्याला एकदा उभा करा, तो उभा केला की तो पक्ष फुटतो दुसऱ्या पक्षातला, आणि त्या पक्षातली काही मतं जर बाजूला गेली, एखाद्या जातीमधली मतं जर बाजूला गेली तर त्याचा फायदा हा त्या उमेदवाराला होणार असतो. आणि मुरब्बी उमेदवार ह्या अशाच चाली ह्या वारंवार खेळताना आपल्याला पाहतो. काही लोकांचा निवडणूक लढणे हा एक धंदा झाला. म्हणजे बघा, काही लोक ही उभी राहतातच, म्हणजे निवडणूक कुठलीही असो, अगदी राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्येही फॉर्म भरणारे महाभाग आपल्याकडे आहेत. हे लोक काय करतात, निवडणुकीची हवा तयार करतात, कार्यकर्त्यांना आमिष दाखवतात, थोडाफार खर्च करतात, बैठका घेतात, सभा घेतात, सगळं काही करतात आणि त्याच्यानंतर वसुलीसाठी, तडजोडीसाठी ते मोठ्या राजकीय पक्षांशी बार्गेनिंग करतात की माझा एवढा एवढा खर्च झालेला. म्हणजे जसं तुम्हाला पहिल्यांदा मी सांगितलं, त्यांनी 10 कोटी रुपये मागितले, तो उमेदवार जो मुरब्बी आहे ज्याला तिकीट त्याचाच खर्च झालेला नाही तेवढा, त्याचा खर्च 5-25 लाख झालेला नाही, तर तो 10 कोटी कसे काय देईल? पण जे काही मिळतील ते आपल्या बापाचे, म्हणजे 2-5 लाख खर्च केल्यानंतर जर 5-25 लाख मिळणार असतील तर तो धंदा ते अवश्य करतात. बऱ्याच वेळा मतं फोडण्यासाठी काही राजकीय पक्ष उमेदवार उभे करतात. म्हणजे एखाद्या पक्षामधला उमेदवार जर उभा राहिला तर आपल्याला मतं मिळू शकतात, किंवा आपल्याला न मिळणारी मतं ही आपल्या विरोधकांकडे जाण्यापेक्षा या उमेदवाराकडे जावी, अशा पद्धतीचा एक प्लॅन केला जातो. आणि त्या उमेदवारांचा खर्च ही लोक करतात, म्हणजे यांच्याच गाड्या, यांचेच पैसे, यांचेच झेंडे, त्याचा प्रचार करतात. आणि त्याच्यानंतर तो उमेदवार त्याला जी काही मतं मिळतात ती मतं जो निवडून येतो त्याला ती फायदेशीर असतात. म्हणून असेही काही अपक्ष उभे केले जातात. बऱ्याच वेळा लढत सरळ झाली, म्हणजे एकाच एक उमेदवार लढला गेला, म्हणजे इंडिया आघाडीने सुरुवातीला ठरवलं होतं की आपण भाजपशी जर लढायचं असेल, महायुतीशी लढायचं असेल तर आपल्याला एकाच एक उमेदवार द्यावा लागेल. आणि मी त्यावेळेस व्हिडिओ बनवला होता 6 महिन्यापूर्वी की काँग्रेस आणि भाजप यांची जी इकडली महाविकास आघाडी, इकडली महायुती आहे, तर महाविकास आघाडी हे एकाच एक उमेदवार देऊ शकणार नाही, कारण भारतीय जनता पार्टी चालाक आहे, की त्यांच्यातलेच काही फोडून ते उभे करतील, हे आम्ही त्यावेळेस वर्तवलं होतं.
आता तीच परिस्थिती झाली. म्हणजे एकास एक उमेदवार द्यायचा होता, तिथे एकास एक उमेदवार विरोधक देऊ शकलेले नाहीत. एकास एक उमेदवार जर दिला असता तर त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना नेहमीच बसतो. आणि म्हणून अशा वेळेस काही महाभागांना हाताशी धरून मतं फोडण्यासाठी त्यांना अपक्ष उभं केलं जातं आणि ही खेळी फक्त सत्ताधारी लोकच करतात. बऱ्याच वेळा जे बलाढ्य उमेदवार असतात तेही अशा खेळा खेळतात. हे उमेदवार हे डमी असतात. जो प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण ही चर्चा केलेली आहे. खरं प्रत्यक्षामध्ये आपल्याला हे खरं आहे की खोटं आहे, कोण उभं राहतंय, कोण बंडखोरी करतंय, कोण फॉर्म भरतंय आणि कोण फॉर्म काढून घेतंय, याच्यासाठी आपल्याला 6 मेची वाट बघावी लागेल. 26 एप्रिलपासून फॉर्म भरण्याची मुदत सुरू होते, 3 मेला संपते, 4 तारखेला छाननी होते आणि 6 मेला फॉर्म काढून घेण्याची मुदत आहे. त्या दिवशी आपल्याला 3 वाजता कळेल की किती महाभागांनी बार्गेनिंग केले, किती महाभागांनी फॉर्म काढून घेतलेत, कशा तडजोडी झाल्यात आणि कशा लोकांना उभं केलं जातं आणि काही लोकांना कसं काढून घ्यायला लावलंय, हे आपल्याला त्या दिवशी कळेल. काही लोक एवढे हुशार असतात की आपण जर फॉर्म काढून घेतला तर आपल्याला लोक सांगतील की हे मॅनेज झालेत, म्हणून ते फॉर्मच असा भरतात की तो फॉर्म रिजेक्ट होईल. मग छाननीमध्ये तो उडला जातो. मग ते सांगतात नाही नाही नाही, मी उभा राहणार होतो पण माझा फॉर्म छाननीमध्ये उडला. असं करणारेही काही महाभाग असतात. निवडणूक हा त्यांचा धंदा झालेला आहे आणि राजकीय लोक त्यांचा वापर धंद्यासाठीच करतात. हे धंदेवाईक असतात. हे धंदेवाईक लोक हे कधीही राजकारणामध्ये यशस्वी होत नाहीत, ते निवडून येत नाहीत, पण त्यांचा स्वार्थ जो असतो तो त्यांनी साधलेला असतो. मी छोट्या राजकीय पार्ट्यांबद्दल बोलत नाहीयेत, पण छोट्या राजकीय पार्टी जी आहे जी वर्षानुवर्ष निवडणुका लढवते ते आपले उमेदवार, आपले मतदार हे टिकवण्यासाठी ते निवडणुका लढवतात. बाकीचे अपक्ष मात्र हे फक्त तडजोडीसाठी, बार्गेनिंगसाठी, आपला स्वार्थ साधण्यासाठी हे निवडणुकीला उभे राहतात.